निवडणूक आयोग या भाजप बरोबर मिळालेला आहे.
जो मोर्चा आज विरोधकांचा आहे त्या मोर्चामध्ये बोगस मतदार यादीची तिरडी काढलेली आहे, अंत्ययात्रा काढलेली आहे. ज्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे, मनसेचे हे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं? नाव काय?
माझं नाव धनराज नाईक, मनसेचा मलबार विधानसभेचा माजी विभाग अध्यक्ष आहे मी.
कोणाची तिरडी आहे
ही? बोगस मतदार, मग बोगस मतदार याद्यांची ते आणि ईव्हीएम मशीनची तिरडी आहे. म्हणजे ह्या बोगस मतदारांच्या आधारावर, बोगस ईव्हीएम मशीनच्या आधारावर तुम्ही निवडणुका जिंकून येता आणि फुशारका मारता की आम्ही जिंकून आलो. तुमच्यात जर हिंमत असेल ना, हे ईव्हीएम मशीन बंद करा, मतदार याद्या स्वच्छ करा आणि फेअर इलेक्शन घ्या. मग तुमच्यात किती ताकद आहे, तुम्ही किती निवडून येऊ शकतात, तुमचे उमेदवार किती निवडून येऊ शकतात, तुमची अवकात तुम्हाला कळेल. हे खोटारडेपणा आणि हे मत चोरी करायचे कामं बंद करा.
ह्या बोगस मतदार यादीमध्ये किती बोगस नाव आहेत?
बघा, एक करोड या या याच्यावर आहे ना, हे तर आम्ही एक नमुना आहे, एक करोडच्या वर आहेत, एक करोडच्या वर आहेत.
निवडणूक आयोगाचा नाही आहे तिरडीमध्ये सहभाग, निवडणूक आयोगाचा तिरडीत सहभाग नाही आहे.
निवडणूक आयोग या भाजप बरोबर मिळालेला है, ये अंदर की बात है. चुनाव आयोग भाजपा के साथ मिला हुआ है, उनकी चोरी में उन, उनकी चोरी में शामिल है, इसके लिए तो चुन के आ रहे हैं. चुनाव आयोग का सपोर्ट लेके ये सब गलत काम कर रहा है. तो चुनाव चुनाव आयोग क्यों नहीं बैलेट पे वोटिंग कर रहा है भाई? इतना इतना लोग अपोज में बोल रहे हैं, सब पार्टी खिलाफ में, तो अभी आज के बाद बैलेट पे वोटिंग होगा, ये क्यों नहीं बोल रहे आज? और इतना हमारे से भी आगे नहीं नहीं
आणि सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहे हे इलेक्शन अधिकारी, हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम झाले आहेत.
आज विदेशामध्ये, आज अमेरिका असेल किंवा प्रत्येक देशामध्ये बॅलेटवर वोटिंग, ते आपल्यापेक्षा पुढे आहेत. आपण त्यांच्यापेक्षा मॉडर्नाइज आहोत का? नाही ना, ते आपल्यापेक्षा तंत्रज्ञानामध्ये पुढे आहेत, तरी ते बॅलेटवर वोटिंग घेतात. मग तुम्ही कोणते एवढे मोठे शाणे लागून गेलात ईव्हीएम मशीनवर वोटिंग करायला? आणि निवडणुका जिंकून आल्यावर हा निवडणुका जिंकता येत नाही म्हणून हे लोक असं हे सगळ्या गोष्टी करतात. अरे मग तुम्ही एवढं तुमच्यावर हिंमत आहे ना, एवढी तुमच्यावर कॉन्फिडन्स आहे ना, स्वतःवर आत्मविश्वास आहे ना, मग या पुढच्या निवडणुका बॅलेटवर घ्या ना, बॅलेट पेपर वोटिंग करा आणि त्यानंतर तुम्ही निवडून आला तर आम्ही पहिले तुम्हाला पेढे भरू येऊन.
बरं, धन्यवाद. निवडणूक आयोगाची आणि त्यासोबतच जो बोगस मतदार यादी आहे त्यांच्या तिरडी निघालेली आहे. हा मोर्चा खूप आक्रमक होतोय. विशेष करून मनसेचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते या मोर्चामध्ये जास्तच आक्रमक होताना दिसत आहेत.